सर्व प्रेक्षक खेचले. आयोजन सुंदर करा, कार्य चांगलं करा, माणसं तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि त्याच पद्धतीने भाऊ तुमचं पाऊल पुढे आहे आणि त्याचबरोबर आमच्या संदेश दादाने क्रिकेटच्या क्षेत्रात टाकलेला पाऊल पुढे आहे. तर मनापासून भाऊंच्या वतीने संदेश जे आजार आहे त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी शुभेच्छा देऊन भाऊने खरा तर गोड गोड कौतुक केलं आहे. पण या मॅचमध्ये कौतुक कोणाचं केलं जाईल हे ऐकूया संदीपजी बोराडे यांच्या आवाजात.
Yes, thank you Sandeep Gaikwad. तत्पूर्वी पहिला बॉल या ठिकाणी येतोय, जबरदस्त फटका, अगदी पाहुण्यांच्या स्वागतापूर्व हा फटका जरूर पाहायला मिळतोय. ऐवा झेल जरूर इथे ड्रॉप झालाय, परंतु या ठिकाणी षटकार बॅटरच्या बॅटमधून जरूर आलाय. अगदी नेक्स्ट मॅच साठी आपण कॉल देऊया संदीपजी गायकवाड. राहुल दादा हजारे पुरस्कृत स्वर्गीय आर्यन 11 मानकोली आणि त्याच्या विरोधात देवा 11 चिंचणी पालघर अशोकदादा भोईर पुरस्कृत हा संघ. नेक्स्ट मॅच मध्ये दोन्ही टीम इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतील, परंतु सध्या या मैदानावरती आपण पाहतोय जबरदस्त लढत पाहतोय माऊलगाव आणि त्याच्या विरोधात PK 11 highway दिवा टीम.
या दरम्यान कुडूस संघाचे कर्णधार फैजान भाई या ठिकाणी उपस्थित. भाईला विनंती या आपण व्यासपीठावरती आज फैजान सर या ठिकाणी आहेत. आणि खऱ्या अर्थाने भाई जरूर सांगेल मी तुम्हाला भाऊ का रायगड जिल्ह्यामधून आपल्या karjat तालुक्याचा जो खेळाडू साहिल लोंगले ज्याच्या नेतृत्वाखाली खेळला होता ते म्हणजे श्रीनगर वीर या संघाचा कर्णधार होता मंगेश वैती आणि तो आज या मैदानावरती माहुलगाव संघ या ठिकाणी खेळतो आहे. तर फैजान याचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आत्ताच आम्ही मुरबाडमध्ये भेटलो होतो, आज पुन्हा एकदा या ठिकाणी भेट होते. मनापासून हार्दिक स्वागत.
55 धावसंख्येचं टार्गेट असताना अगदी सुमित पाटील या गोलंदाजाला अगदी दिवसाचा सूर्य दाखवायला सुरुवात केली आहे या रात्रीच्या प्रहारात, ते मात्र मंगेश वैती या बॅटरने अगदी चांगली धडाकेबाज बॅटिंग, चौकार षटकार आणि चौकार. नेक्स्ट बॉलकडे जाऊया, कारण अगदी जसं वर्णन केलं होतं ISPL टीमचं आपण पाहिलं होतं, श्रीनगर के वीर या टीमला लीड केलं होतं मंगेश वैतीने आणि त्याच्या सानिध्यात घडला गेलेला अर्थातच त्या टीम मधून टेप बॉल किंग साहिल लोंगलेला आपण अनुभवलाय. परंतु
संदीप सर या दरम्यान पाहतो या स्पर्धेला सदिच्छा भेट घेण्यासाठी कुलगाव बदलापूर नगर परिषदचे माजी बांधकाम सभापती माननीय मंगेशजी विनायकजी धुले साहेब यांचं आपण पाहतो थोड्याच वेळात या मैदानावरती आगमन होणार आहे. त्यांचंही आपण या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत.
चांगला फटका यावेळी जरूर आलाय, क्षेत्ररक्षण तरबेज पाहायला मिळत आहे. सिंगल पाहतोय आपण आणि या सिंगलच्या मदतीने टोटल पुढे सरकली आहे, जाऊन पोहोचले ते अद्यापपर्यंत 15 आकड्यावरती. अगदी आपण पाहतोय या स्पर्धेतून जर पाहायला गेलं तर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ गारे आता रजा घेताना दिसून येत आहेत. अगदी या प्रेमाखातीर संदेशदादा हजारे, त्यानंतर जयवंतदादा हजारे आणि अनिलदादा गायकवाड यांच्यावरती असलेलं प्रेम दाखवण्यासाठी या ठिकाणी भाऊंची हजेरी जरूर पाहायला मिळाली आणि इथे चांगली फटकेबाजी सध्या मैदानावरती. यस, मॅच थोडीशी थांबवायची. ऑफिशियल षटक क्रमांक 1 समाप्ती पथावरती आलाय आणि धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले टोटल 21 या आकड्यावरती. 55 धावसंख्येचा पाठलाग करत असताना आपण पाहतोय माहुलगाव टीम गोलंदाजी करत असताना जबरदस्त एक दमदार हजेरी त्यांच्या माध्यमातून जरूर लागली गेली आहे, परंतु आता फटकेबाजी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते आहे. MANGESH VAITY नावाचं वादळ आहे आणि त्याला साथ दिली जाते ती मात्र महेश मांडवकर याच्या माध्यमातून. माहुलगाव टीम जिचा वरचष्मा सातत्यपूर्ण अगदी ओपनच्या स्पर्धांमध्ये आपण पाहिलेला आहे. आता सध्या अगदी आपण पाहतो एक गाव 11ची स्पर्धा आणि त्यातूनही आजचा लॉट्स फार रती महारथींनी भरलेला आहे, कारण इथे जर पाहायला गेलं तर पुढची मॅच सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण असणार आहे. राहुल दादा हजारे पुरस्कृत स्वर्गीय आर्यन स्मृती 11 मानकोली टीम आणि त्याच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळेल अशोक दादा भोईर पुरस्कृत देवा 11 चिंचणी पालघर टीम. चला दोन्ही टीम या ठिकाणी उपलब्ध झाला असाल तर टॉससाठी आपण जरूर या, अन्यथा आयोजकांच्या माध्यमातून षटके सुद्धा कमी केली जातील आणि त्यातही जी टीम उशिराने मैदानात दाखल होईल तिच्यासाठी पॅनल्टी सुद्धा असेल. प्रत्येक टीमने या सर्व गोष्टींचा विचार करा, कारण अगदी karjatच्या नगरीतले एक प्रेक्षक आज तुमच्या स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून तुमचा खेळ पाहण्यासाठी जरूर आलेले आहेत. त्यामुळे विनंती असेल की या प्रेक्षकांच्या सहनशीलतेचा आपण अंत पाहू नका.
जरूर संदेशजी जोशी सर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते कुडूस संघाचे कर्णधार फैजान शेख यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचे.
राहुल दादा हजारे पुरस्कृत स्वर्गीय आर्यन स्मृती 11 मानकोली टीम आणि त्याच्या विरोधात अशोक दादा भोईर पुरस्कृत देवा 11 चिंचणी पालघर.
सुशीलजी कालेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. युवा कार्यकर्ते सुशील कालेकर, त्याचबरोबर शिवसैनिक दिनेशजी कालेकर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
हॅलो, दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय SP developers Santoshji Gaikar Avsare, त्यासमेत माजी तंटामुक्ती अध्यक्ष मोहनजी शिंगटे आणि या मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती यायचंय. त्यासमेत आदरणीय मारुतीदादा चंचे नेरळ ग्रामपंचायत सदस्य यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा मंचावरती या, आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. अर्थातच ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज टेंबिवली संघाला पुरस्कृत केलं गेलं आहे चंदूदादा सोनावले, आपणा सुद्धा विनंती की आपण सुद्धा मंचावरती या, आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
भाई दिनेश कालेकर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
चांगला फटका यावेळी अगदी गॅप शोधली, बॉल थांबणार नाहीये, बॉल जाईल सीमारेखा पार, येतोय डीप एक्स्ट्रा रिजनचा दणदणीत चौकार. सध्या मजेत आहे आणि त्याच्याही पलीकडे जर पाहायला गेला तर आता चिंचणीचा कॅप्टन या ठिकाणी उपस्थित झालाय. आपण चला टॉसच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या आणि विनंती करेल या ठिकाणी राहुल दादा आजारे पुरस्कृत स्वर्गीय आर्यन 11 मानकोली टीम, चला आपण त्वरित या टॉस करण्यासाठी. मानकोली टीम उपस्थित आहे, टॉस करून घ्या प्लीज. चिंचणी आलंय राजेंद्र भोईर. 2 बॉल दुसऱ्या षटकातले आपण पाहतोय, दोन्ही टीमचा टॉस करून घ्या. आदरणीय महेश दादा बघा त्यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस केला जाईल.
देवा 11 चिंचरी वर्सेस राहुल दादा हजारे पुरस्कृत स्वर्गीय आर्य स्फूर्ती मानकोली संघ आत्ताच बदलापूरचा स्पर्धा गाजवली या संघाने. या संघाचे कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत.
इथे डॉट आलाय, जसजसे डॉट बॉल येतील तसे PKIY दिवा टीमला थोडी संधी जरूर या मैदानात प्राप्त होईल. कारण
मनीष भगत यायचं आपल्या शुभ हस्ते टॉस केला जाईल.
चांगला बॉल, सटीक लेंथ लाईनची गोलंदाजी आहे, देर आहे दुरुस्त, परंतु काही घडू शकतं मॅचमध्ये, कारण इथे शॉर्ट टर्म क्रिकेट आपण म्हटलंय, थोडे उशिराने टीम दाखल झाल्या, त्यामुळे आयोजकांचा निर्णय अगदी 4 षटकांवरती आला. अगदी आयोजकांची इच्छा होती की 6-6 षटकांचे सामने या ठिकाणी खेळवावेत, परंतु टीम उपलब्ध झाल्या नाहीत. खरं म्हणायला गेलं तर आमच्या karjat तालुक्यातल्या चारही टीमचं मी मनापासून कौतुक करेल की ज्या टीम अगदी दिलेल्या टायमिंगवरती या ठिकाणी उपस्थित झाल्यात. आणि 8व्या पर्वामध्ये अगदी 6 षटकांच्याच मॅच असतील.
धन्यवाद.
जयवंतदादा आजारे यांची ग्वाही, चांगला फटका यावेळी हवाई सफर पाहायला मिळते आणि इथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात होईल आणि जाईल ती विकेट.
या दरम्यान देवा 11 चिंचोली संघ या ठिकाणी टॉस जिंकलाय आणि त्यांनी स्वीकारलंय फिल्डिंग. 4 षटकांचा सामना असेल आणि आपण पाहतोय दीपेश माली यांचा स्वर्गीय आर्या स्फूर्ती 11 राहुलजी आजारे यांचा संघ, आपण मानकोली संघ या ठिकाणी बॅटिंग सज्जल. मॅच चालू आहे, त्याच्यामुळे चर्चा आपण काही घेत नाही आहेत, पण दोन्ही संघाला आपण शुभेच्छा या ठिकाणी देऊया. तर मनीषजी जरूर, मनीषजी आपण पाहतो गेली 5वी रात्र आमच्यासोबत आहेत आणि दोन्ही संघाचे पॅकर्स आपण जरूर आयोजक कमिटी मेंबर्स यांच्याशी आपण संपर्क साधायचे.
खरं म्हणायला गेलं तर संदीप गायकवाड मनीषजी बघा त्यांचं मैत्रीवरती असलेलं हे प्रेम आहे. जयवंतदादा आजारे असतील, संदेशजी आजारे असतील, अनिलजी गायकवाड असतील, यांच्यासाठी इरारीने ते सातत्यपूर्ण या 5व्या रजनीत सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता मात्र धावसंख्या टोटल जाऊन पोहोचली आहे ती 31 या आकड्यावरती. आता येणारे 12 बॉल आहेत आणि गरज असेल ती 24 धावसंख्येची. चला टॉस झाला आणि
तर रोहित शिंगटे, समीर शिंगटे,
चला विनंती करेल आपण आम्ही SP developer Santoshji Gaikar अवसरे, त्यासोबत माजी तंटामुक्ती अध्यक्ष मोहनजी सिंगटे आणि मारुती चंचे दादा ग्रामपंचायत सदस्य नेराल यांना विनंती की आपण सुद्धा मंचावरती या.
समीर कांबळे या पण व्यासपीठावरती.
आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
पत्रकार महेशजी भगत सर यांचे या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचंही व्यासपीठावरती आपण हार्दिक स्वागत करूया.
पियुष म्हात्रे सध्या गोलंदाजीला आहेत. अगदी 12 बॉल 24ची गरज आहे. पहिल्याच ओव्हरमध्ये अगदी घमासान युद्ध पाहायला मिळालं, ज्या पहिल्या ओव्हरमध्ये मंगेश वैतीच्या बॅटमधून मोठ्या धावा आल्या, त्याला महेश मांडावकरने दिलेली साथ आहे, परंतु तदनंतर महेश मांडावकर मैदानावरती तग धरू शकले नाही आहेत. अगदी मी तर म्हणेल शेवटच्या क्षणी का होईना हर्ष भोईरने ईट का जवाब पत्थर आणि टी फॉर टॅट जशाच तसं दिलं गेलेलं उत्तर अगदी पाहायला मिळालं. परंतु आता पियुष म्हात्रे विचार करायला गेलं तर या ठिकाणी 12 बॉल शिल्लक आहेत आणि या 12 बॉलमध्ये करायच्या आहेत अगदी 24 धावा.
चांगला बॉल, यावेळी चांगला बॉल आपण पाहतोय. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी पियुष म्हात्रे पहिला बॉल डॉट घेताना जरूर दिसत आहेत. पियुष म्हात्रेचा नेक्स्ट बॉल जसजसे डॉट बॉल येतील तसे मात्र दिवा टीम मजेत असेल, परंतु या ठिकाणी पाहायला गेलं तर आणखी कडक सिक्सर पाहायला मिळतोय अगदी स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. परंतु या ठिकाणी तमाम प्रेक्षकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. आदरणीय मारुतीदादा चंचे, आदरणीय सचिनदादा गायकर, आदरणीय चंदूदादा सोनावले, अगदी खरं आहे त्यांच्या दिलेरीची मी दाद देईल. फार अगदी त्यांनी आमच्याकडे जी डिमांड केली होती ती डिमांड आम्ही त्यांची पूर्ण केली आहे आज या स्पर्धेच्या माध्यमातून. फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे एक धाव तर कंप्लीट होईल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, संधी मिळाली की तिचं सोनं करायचं असतं क्रिकेटमध्ये आणि ते प्रात्यक्षिक आपल्याला या ठिकाणी माहुलगाव टीमच्या माध्यमातून पाहायला मिळते. टोटल जाऊन पोहोचले ते अद्यापपर्यंत 39 या आकड्यावरती. 55 धावा संख्येचं टार्गेट या ठिकाणी दिलंय. येणारे 9 बॉल आणि गरज असेल ती 16 धावा संख्येची.
या दरम्यान उद्योजक मारुतीदादा चंचे या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर आमचे संतोषजी गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर चंदूदादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आपण पाहतोय मोहनदादा शिंगटे या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहुण्यांचं आपण या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत करूया. माजी तंटामुक्त अध्यक्ष मोहनजी शिंगटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत करूया. आणि संदीप बोराडे यांचा पण चाहता वर्ग या भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये आपण पाहतोय चंदूदादा सोनवणे हे नेहमीच संदीपजी बोराडे यांची नेहमीच तारीफ करत असतात, ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
अगदी अगदी संदीप गायकवाड, त्यात कोणती शंका नाही आहे. परंतु आज खरं म्हणायला गेलं तर चंदूदादांनी जो शब्द आमच्यावरती टाकला होता त्याला आम्ही जरूर या स्पर्धेच्या माध्यमातून पूर्ण केला आहे. अगदी गोल्डलाईट स्पॉटवरती बॉल पाहायला मिळत होता, ज्याचा परिणाम मात्र या ठिकाणी बॅटरकडे पाहिजे तितकी संधी आली नाहीये. सिंगल जरूर पाहतोय, परंतु या सिंगलच्या मदतीने टोटल पुढे सरकली आहे. जाऊन पोहोचले ते अद्यापर्यंत 40 आकड्यावरती. 55 धावा संख्येचं टार्गेट अजूनही विजयासाठी करायचे आहेत. ते येणारे 8 बॉल आणि 15 धावा संख्येची आवश्यकता आहे. सामना म्हणायला गेला तर अजूनही दोन्ही टीमकडे तितकाच बॅलन्स आहे. टिचून भेदक मारा करणं हे अगदी PK highway दिवा या टीमला गरजेचं आहे. तर तिथेच या धावा काही क्षणातच कमवणं हे मात्र माहुलगाव टीमसाठी महत्त्वपूर्ण आहे. इम्रान सरांनी पॅक केलेला माहुलगाव टीम आणि त्याच्या विरोधात आपण पाहतोय अनिकेत हजारे आणि परेश कोलंबे.
यांनी PK11 highway दिवा टीम पॅक केले. अर्थातच आज या सर्व पुरस्कर्त्यांचे मात्र मनाच्या अंतकरणापासून आपण स्वागत करूयात, कारण ज्यांच्यामुळे आजची रजनी खऱ्या अर्थाने रंगली गेली आहे आणि karjat तालुक्यातल्या या इतिहास स्पर्धेचा रचला जाणार अगदी स्वर्गीय आर्यन स्मृती चषक 2025च्या माध्यमातून. पाहूया, अजूनही बराचसा खेळ बाकी आहे, बऱ्याचशा टीम या ठिकाणी आहेत. मी म्हटलं की टेंबिवली टीम ज्यांनी karjat तालुक्यात हे सीझनमध्ये अधिराज्य जरूर सातत्यपूर्ण गाजवलं आहे. आज चंदूदादा सोनावणे व्यासपीठावरती आलेत, त्यांचं सुद्धा मनस्वी आपण आभार करूया. त्यांनी पुरस्कृत केलेली आज ही टेंबिवली टीम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जाऊया मॅचकडे. अर्थातच या ठिकाणी सिंगल जरूर पाहायला मिळाली. चांगला बॉल आणि इथे वाईड आलाय. करामत करामत पाहायला मिळते. अगदी मी म्हणेल जिथे गोलंदाजीचा एक वरचष्मा तिसऱ्या अंपायरकडे आणि पहिला जर पाहायला गेलं तर अंपायरचं डिसिजन वाईट जरूर आलाय. चला टेक्निकल टीम आणि तिसरे ऑफिशियल राजेंद्र भोईर. KTC live अगदी karjat तालुक्यात ज्या थेट प्रक्षेपणाने तमाम क्रीडा रसिकांची गेल्या 3 ते 4 वर्षांपर्यंत आपण पाहतोय सातत्यपूर्ण सेवा आणि मनोरंजन ज्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. KTC live Ajinkya Pawar यांची संपूर्ण टीम आणि क्लॅरिटी आणि क्वालिटी यांचा संगम ज्याला म्हटलं जात आहे ती वाहिनी सध्या या ठिकाणी आपण पाहतोय. अर्थातच KTC live आणि त्याच्याही पलीकडे जर पाहायला गेलं तर अगदी ह्या KTC लाईव्हचं रायगड इव्हेंट या चॅनलमध्ये रूपांतर जरूर पाहायला मिळालं आहे.
येस, धन्यवाद संदीप बोराडे सर. बरेचसे पाहुणे या मंचकावरती उपस्थित ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. आदरणीय उद्योजक मारुती चंच साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आपलं सहर्ष स्वागत. तर मी गणेश दादांना विनंती करेल की आपण उद्योजक मारुती चंच साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा.
हॅलो
कॅमेरामॅन, आपण कॅमेरा टर्न करा.
हॅलो, व्हाईट बॉल आहे, तिसऱ्या अंपायरचा डिसिजन या ठिकाणी येतोय.
आदरणीय उद्योजक मारुती चंच साहेबांचं स्वर्गीय आर्यन स्मृती चषकामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. मनपूर्वक धन्यवाद साहेब. त्यानंतर आपण ऑनगोईंग मॅचकडे संदीप बोराडे सर जॉईन आहेत. त्याचबरोबर उद्योजक आदरणीय संतोषजी गायकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. संतोषजी गायकर साहेब, आपण पुढे यावं. संदेश जोशी दादांना विनंती करेल आपण संतोषजी गायकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा.
चांगला फटका यावेळी आपण पाहतो, इथे मात्र एक सिंगल धावफलकावरती जोडली जाईल. 43 धावा धावफलकावरती येत आहेत.
त्यानंतर माजी तंटमुक्ती अध्यक्ष मोहनजी शिंगटे साहेबांचा सत्कार इथे केला जाईल. संदेश दादा आपल्या शुभ हस्ते माजी तंटमुक्ती अध्यक्ष मोहनजी शिंगटे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा. भरपूर मोठ्या प्रमाणात पाहुण्यांची गर्दी आपण या स्पर्धेमध्ये पाहत आहोत आणि प्रत्येक पाहुण्याचा सन्मान या ठिकाणी कोल्हारेकरांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
येणारे 6 बॉल आणि आता गरज असेल ती मात्र 12 धावा संख्येची.
त्यानंतर आपण पाहतोय सुप्रसिद्ध फोटोग्राफर जयेंद्र शेंडे सरांचा देखील या ठिकाणी मान सन्मान केला जाईल. मी विनंती करतो जयेंद्र शेंडे सर आपण पुढे यावं आणि संदेश दादा आपल्या शुभ हस्ते सुप्रसिद्ध फोटोग्राफर जयेंद्र शेंडे दादांचा सन्मान इथे करावा. मनपूर्वक स्वागत. जाऊया कॉमबॉक्समध्ये जिथे आवाज तुम्ही ऐकत आहात स्वर्गीय आर्यन स्मृती चषकामध्ये संदीप बोराडे सरांचा.
चला जाऊया मॅचकडे. अर्थातच येणारे 6 बॉल आणि 12 धावा संख्येची आवश्यकता आहे.
पूर्ण काय अर्धी देणार आहे का तुला 3 बॉल? मी आता हा मॅच मारली अख्खी मी, कंटिन्यू 3 मॅच मारल्या.
करण पाटील सध्या गोलंदाजीला आहेत. अगदी जबरदस्त सुरुवात या करण पाटीलने बॅटिंग लाईन साकारत असताना केली होती, परंतु आता गोलंदाजीला आहे. वर चष्मा मैदानात कायम ठेवायचा असेल तर इथे धावा वाचवायच्या आहेत, परंतु पहिल्याच बॉलवरती करण पाटीलला आसमाने तारे दाखवले आहेत आणि दाखवून दिलं इथे येतोय तो खणखणीत दणदणीत डीप मिड विकेटच्या डोक्यावरचा sixer.
Yes, thank you, thank you DJ. या ठिकाणी थांबवतो. या ठिकाणी आपण समीर शिंगटे दादांचा सत्कार या ठिकाणी करतोय. समीर शिंगटे दादा आपण या ठिकाणी समोर यावं. त्याचबरोबर त्यांच्या समवेत समीरजी राणे दादांचा देखील सत्कार आदरणीय संदेश जोशी दादांच्या शुभास या ठिकाणी करतोय. मनपूर्वक स्वागत संदेश जोशी दादा, संदेश हजारे दादा यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचा सन्मान आपण करतो. त्यानंतर जयेश आगिवले दादांचा देखील सत्कार या ठिकाणी केला जाईल. जयेश आगिवले दादा आपणही यावं, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
अरे तो बोलल थांबल तर मी बोलल ना यार. 6 बॉल 12 षटकार आला.
येणारे 4 बॉल आणि गरज असेल ती आता 6 धावा संख्येची. अगदी क्रुशल मोमेंटवरती मॅच आपण पाहतोय. इथे डॉट आलाय वाटतं, ऑफिशियल डॉट बॉल आहे ना? ओके.
इथे सिंगल पाहायला मिळते, दुसरी या ठिकाणी कन्वर्ट केली गेली आहे. या 2 धावा येतील, 2 धावेच्या मदतीने टोटल मात्र पुढे सरकली आहे, जाऊन पोहोचले ती अगदी 51 आकड्यावरती. येणारे 3 बॉल आणि 4 धाव संख्येची गरज आहे. कालची रजनी कोणता थरार विसरला जाईल या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी साहिल लोंगले, हर्षल लोंगलेची वन मॅन आर्मीची सातत्यपूर्ण बॅटिंग आपण अनुभवली आहे. काय तो थरार होता, क्रिकेटची नजाकत पाहायला मिळत होती. आणि या क्षणी तुम्ही पाहायला गेला तर अगदी आता इथे 3 बॉल शिल्लक आहेत आणि 4 धावा संख्येची आवश्यकता आहे. चांगला फटका यावेळी ऐन मोक्याच्या वेळी वाजली गेली घंटा. मी तर म्हणेल करण पाटील सध्या मैदानात हिरोगिरी साध्य करणार का, या मॅच मध्ये किंग ठरणार का? कारण अगदी माहुलगाव टीमने पहिल्या 2 षटकांमध्ये या धावा सहजरित्या कुटल्या होत्या, परंतु तदनंतर गोलंदाजीला आलेला पियुष म्हात्रे ज्याने षटकार जरूर खाल्ला परंतु धावा कमतरतेत आणल्यानंतरच्या बॉलवरती, आणि तीच संधी करण पाटीलला त्याने उपलब्ध करून दिली आहे. परंतु तोच करण पाटील पहिल्या बॉलवरती.